Pune शहरात कोयता गँग, टोळी युद्ध आणि बेछूट हिंसाचारामुळे निर्माण झालेल्या भीतीच्या वातावरणाला तोड देण्यासाठी Pune पोलिसांनी आक्रमक पावले उचलली आहेत. उत्तर प्रदेशमधील बुलडोझर पॅटर्नवरून प्रेरणा घेत पुण्यात गुन्हेगारांच्या बेकायदेशीर साम्राज्यावर आर्थिक घाव घालण्यास सुरुवात झाली आहे. आयुष कोमकर खून प्रकरणात अटक झालेल्या आंदेकर टोळीच्या तब्बल 17.98 कोटींच्या मालमत्तेची जप्ती सुरू आहे. टोळी प्रमुख बंडू आंदेकरसह 16 आरोपी गजाआड आहेत. टोळीने खंडणी, हल्ले आणि बेकायदेशीर धंद्यातून उभारलेली फ्लॅट्स, दुकाने, जमिनी, व्यवसाय पोलिसांनी जप्त केल्यात. सलग 5 दिवस आंदेकर टोळीच्या बेकायदेशीर बांधकामांवर बुलडोझर फिरलाय. टिपू पठाणचं साम्राज्य उद्ध्वस्त. कुख्यात गुंड रिजवान उर्फ टिपू पठाण यांच्या काळेपडळ भागातील अनधिकृत बांधकामांवर बुलडोझर कारवाई. मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्तात ही मोहीम राबवली गेली आहे. स्थानिक नागरिकांनी कारवाईचं स्वागत करत गुन्हेगारीवर आळा बसेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. युरोपला पळून गेलेल्या निलेश घायवळच्या पुण्यातील संपत्तीवर चौकशी. आधीच त्याच्या 3 दुचाक्या आणि 1 स्कॉर्पिओ जप्त. लवकरच त्याच्या बंगल्यावर आणि व्यावसायिक ठिकाणांवर कारवाई होण्याची शक्यता आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी स्पष्ट केलंय, गुन्हेगारांची अवैध संपत्ती जप्त केली तर त्यांना पुन्हा पाय रोवणं कठीण होईल. हा संदेश आम्ही कठोर कारवाईतून देत आहोत. पुण्यात पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणावर राबवलेल्या बुलडोझर जस्टिसला नागरिकांचा मोठा पाठिंबा आहे. सराईत गुन्हेगारांच्या मनात भीती तर सामान्य नागरिकांना दिलासा आहे.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.